क्रिकेटच्या महासंग्रामाला
तर नमस्कार मंडळी, मी प्रथमेश पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्लॉगमध्ये.
या ठिकाणी सुरुवात होती. पहिली महत्वाची लढत मात्र खेळली जाणार आहे.
तर मित्रांनो, शुभ सकाळ.
एका बाजूला असणार आहे स्थानिक संघ, या स्पर्धेच्या आयोजनाचा शिल्पकार तो संघ आहे पंचशील आयनी, आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्यांना ट्रॉफी पासून वंचित ठेवण्यासाठी ट्रॉफी फायटर्स फाईट देण्यासाठी तयार आहेत.
सकाळचे 10:30 वाजलेत आणि खालती खेळायला चाललो आहे. तर पंचशील क्रीडा मंडळ आयनी बुद्धवाडी यांनी मॅच ठेवल्यात उरमणी. तर त्या मॅचमध्ये आम्ही टीम टाकले, आमच्या वाडीचा संघ टाकला आहे.
फलंदाजीसाठी ट्रॉफी फायटर्सचे प्रारंभिक फलंदाज मैदानाकडे रवाना करायचे आहेत.
तर आमचा दुसरा राऊंड आहे. तर आता आम्ही ग्राउंडवरच चाललो आहे. मुंबईवरून खास माणसंसुद्धा आलेत. हे बघा, दीपेश आला आहे मुंबईवरून आणि अजून बाकीची पोरं आहेत ती खालती गेलेत. आणि मॅचला सुरुवात झाली वाटतं. तर पहिला राऊंड चालू झाला आहे, आपला दुसरा राऊंड आहे. दाखवतो तुम्हाला पूर्ण काय होतं आहे ते, कारण की या वर्षात पहिल्यांदाच म्हणजे आम्ही आमच्या वाडीची टीम टाकले आणि खालती आलो आहे आता खेळायला. हे बघा, हे आहे आपलं ग्राउंड. मॅचला आता सुरुवात झाली बहुतेक. पहिला राऊंड चालू होतोय, तर दाखवतो तुम्हाला सर्व.
काही क्षणापूर्वी जो नाणेफेकीचा कौल झाला, टॉस का बॉस मध्ये मात्र पंचशील आयनी हा स्थानिक संघ बॉस होतोय. तुम्ही डीप मध्ये तैनात करू शकता. हे पॉवर प्लेचं षटक आणि या षटकाला हाताळण्याची जबाबदारी मात्र संघ नायकानं कुणाकडे दिली आहे.
तर मित्रांनो, वैभवचा पहिला सामना म्हणजे कमिटीचाच पहिला सामना आहे. वैभवनी मॅच ऑर्गनाईज केल्या त्या, तर त्यांचाच पहिला सामना आहे. तर वैभव राहिलाय कीपर, विकेट किपर.
अजून ही गोष्ट गुलदस्त्यातच आपल्याला असलेली पाहायला मिळते, कारण हे षटक महत्वाचं असणार आहे.
मित्रांनो, या मॅचसाठी अंपायर बघा कोण राहिलाय.
गोलंदाजी मार्कवर सज्ज होईल लागणार आहे, कारण महत्वाचं षटक आहे.
तर आत्ताच्या मॅचचा अंपायर आपला मित्र ऋतिक राहिलाय.
तुम्हाला धावा लुटण्याची संधी मात्र या ठिकाणी पॉवर प्लेच्या षटकामध्ये सर्व खेळाडू आपल्याला सर्कल मध्ये असताना पाहायला मिळते झाली आहे.
मित्रांनो, आमची टीम दाखवतो, प्रॅक्टिस चालू आहे.
निश्चितच संघाच्या पहिले षटक हाताळण्यासाठी मात्र ही जबाबदारी संघाच्या संघनायकाने दिली आहे.
दुसरा सामना आहे ना, म्हणून प्रॅक्टिस चालू आहे.
त्या जबाबदारीचं सोनं करण्याची संधी मात्र या ठिकाणी सौरभकडे आली आहे. खेळचा अप्रतिम अशा पद्धतीचा चेंडू, इन स्विंग पद्धतीचा चेंडू, फलंदाजाला निरुत्तरित करणारा चेंडू या ठिकाणी डिलिव्हर होतोय. निर्धाव प्रचिती मात्र त्याने पहिल्या 3 चेंडूवरती. त्यावेळेस हलक्या हाताने चेंडूला कटवलाय, धाव घेण्याचा प्रयत्न. यावेळेस ओव्हरपिच चेंडू, चेंडूला ट्रॅव्हल केलंय, वन बाउन्स सीमा पार, चौकार. यावेळेस पुन्हा एकदा ओव्हरपिच चेंडू, मात्र अप्रतिम पद्धतीचं क्षेत्ररक्षण देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. ब्लॉक मधला पद्धतीचा चेंडू खेळण्याचा प्रयत्न, कटवण्याचा प्रयत्न, एक धाव निश्चित पाहायला मिळतोय. यावेळेस पुल केलंय, चेंडू मात्र हवेत आहे आणि चेंडूला पाठवलंय सीमा रेषा पार.
अप्रतिम अशा पद्धतीचा चेंडू मात्र एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक देखील तैनात आहे. अप्रतिम अशा पद्धतीचा चेंडू या ठिकाणी टाकण्याजोगा आहे. अप्रतिम अशा पद्धतीचा चेंडू. षटकारानंतर जे पुनरागमन सुमेधनं केलंय. हो हो, यावेळेस अप्रतिम अशा पद्धतीचा चेंडू बॅकफुटवर जाऊन खेळण्याचा प्रयत्न फलंदाजांचा होत आणि यशस्वी होत आहेत वरती. हो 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 हो, फलंदाजाला चकवलं जात आहे, बीट केलं जात आहे. त्या ठिकाणी सौरभ करून डिलिव्हर केला जातोय लगात. हो हो हो, यावेळेस देखील हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न मात्र या स्पर्धेच्या निमित्तानं भव्य दिव्य अशा चषक ज्यांच्या रंगत आली आहे. सौरभच्या गोलंदाजीवरती यावेळेस देखील एक्स्ट्रा कव्हरला पंचांकडून नो घोषित होतोय. यावेळेस चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक चेंडूच्या दिशेने येतोय, मात्र थोडस फंबल. नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू वळण घेतोय. फ्री हिटचा फायदा घेण्याचा प्रयत्न. यावेळेस ओव्हरपिच चेंडू आणि चेंडूला मात्र लॉफ्ट केलाय. मिड विकेटच्या रिजन वरून चेंडू जातोय सीमारेषा पार, हवेवर स्वार होतोय फरार, होतोय ब्रँडेड खणखणीत असा षटकार. यावेळेस चेंडू हवेत आणि चेंडू मात्र चाललाय सीमापार, सीमापार येतोय ब्रँडेड खणखणीत असा षटकार. याची देही याची दर्शनचा गोलंदाज शुभम सिद्धांत.
सॉरी, शिवशक्ती ठाकरवाडीचं आगमन झालंय आणि त्यांचं मेन बॉलर, प्रीमियम बॉलर.
हो, हसतो हसतो तो दादा.
तोंड दाखव ना.
हसतो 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 हसतो.
मोठा फटका, हलक्या हाताने चेंडूला कटला पाहायला मिळतोय. ओ हो हो हो, यावेळेस अप्रतिम पद्धतीचा चेंडू डिलिव्हर केलाय फलन
लगेच.
चेंडू हवेत आहे. ओ हो हो हो, यावेळेस योगेश मात्र या ठिकाणी फंबल करतायत. दुसरा झेल मात्र या ठिकाणी सुटला जातोय. सन्माननीय विनयजी तांबे यांना विनंती करतो की त्यांनी नितीन कदम यांचा सन्मान या ठिकाणी करायचा. हो हो हो, यावेळेस ज्या फलंदाजांना आतापर्यंत विध्वंसकता या मैदानावरती दाखवली होती, मात्र या शेवटच्या स्लॉग ओव्हर मध्ये आपल्या कोट्यातील ब्रह्मास्त्र काढलं जात आहे. फलंदाजाला निरुत्तरित करत तसा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. सन्माननीय मुंबई मंडळाचे अध्यक्ष आदरणीय तांबे साहेब यांची उपस्थिती आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे.
पण धावसंख्येचं लक्ष मात्र या ठिकाणी ठेवलंय.
गुंद्यात वाटतं काहीतरी. इकडे हरलं तिकडं.
फलंदाजी वाकवरती मात्र पंचशील आयडी संघाचा एक विस्फोटक फलंदाज तुषार. चेंडू आणि 56 धावा. पहिलं षटक पॉवर प्लेचं षटक आहे. स्थानिक संघ मात्र या ठिकाणी संघर्ष करतोय. पहिला चेंडू आणि मात्र भिरकावून दिलाय. चेंडूला पाठवले सीमा पार. होतो ब्रँडेड खडखडीत असा उत्तुंग षटकार. पुढचा चेंडू हलक्या थर्डबॅकच्या रिजन मध्ये कट केलंय. पॉइंटला हलक्या चेंडूला पुन्हा एकदा फ्लिक केले सुमितनं. एक धाव पूर्ण झाल्या, दुसऱ्या धावेचा प्रयत्न मात्र इथे होतोय. धावा झालाय. त्या नवीन चेंडूला कंट्रोल करणं देखील एक यावेळी चेंडू हवेत आणि चेंडू थेट ट्रॅव्हल झाला, होतोय फरार. वन डाऊन सीमा पार, येतोय ब्रँडेड असा चौकार.
10,000.
पहिला चेंडू आणि या चेंडूवर देखील भिरकावून दिलाय. मिडविकेटच्या डोक्यावरून चेंडू जातो सीमा पार, होतोय फरार, येतोय ब्रँडेड असा षटकार. हवा के साथ साथ घटा के संग संग चेंडूला मात्र सीमारेषेच्या पारचा रस्ता मात्र या ठिकाणी दाखवलाय. पुन्हा एकदा आपण सामन्याकडे जातोय. ते तारणहार मात्र या ठिकाणी झालाय. सुमेध देखील त्याच्या साथीला साथ मात्र या ठिकाणी देतोय. उत्तुंग पद्धतीचा चेंडू मात्र निरुत्तरित करणारा चेंडू यावेळेस बॅकफुटला जाऊन पूल केलंय, मात्र या ठिकाणी झेल सुटला जातोय. हलक्यात रिस्ट वर्क पाहायला मिळाला. एक धाव पूर्ण होते आणि दुसरी धाव देखील या ठिकाणी बघता बघता चोरली जाते. सुंदर रनिंग बिटवीन the wicket, आखो ही आखो में इशारा मात्र या ठिकाणी केला गेला आणि निश्चितच या मैदानात सुरू आहे. पंचशील मुरवंडे पंचशील आयडी या संघाकडून
तर मित्रांनो, आता टॉस झालाय आमच्या टीमचा आणि टॉस जिंकलोय आम्ही. तर डिस्कस चालू आहे, काय घ्यायचं ते डिस्कस चालू आहे. हे ChatGPT जर सांग आम्ही टॉस जिंकलोय काय घ्याव.
मार्क वरती दर्शन ब्लॉकुलचा चेंडू हलक्या हाताने चेंडूला कटवलाय. रिस्ट वर्क आपल्याला पाहायला मिळतोय.
ओके.
हो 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 हो, यावेळेस कमबॅक निश्चितच होत आहे गोलंदाजाकडून. गोलंदाज देखील या ठिकाणी आणि यावेळेस मात्र झेल टिपला जातोय. फलंदाजाचा खेळ मात्र संपला जातोय. दडपण होतं पहिल्या चेंडूवरती आक्रमण करण्याचा. गोलंदाजी मार्कवरती योगेश. अप्रतिम अशा पद्धतीचा चेंडू डिलिव्हर केला जातोय. वर कंपल्सरी चीज आहे. यावेळेस हायप हायप फलंदाजानं मात्र आपल्या या ठिकाणी इरादे प्रस्तुत केले. चेंडूला पाठवलाय सीमारेषा पार षटकार.
फुल केलाय मात्र टायमिंग फर्स्ट आहे. सामन्यामध्ये मात्र एक मोठा उलटफेर या ठिकाणी पाहायला मिळतोय. पण
चालू ठेव, बॉल टाकला आणि मारला आणि काय झालं ते कर आणि परत
स्टार संघ पाहायला मिळतोय. मानायदेवी एक राखीव खेळाडू, तुम्हाला फलंदाजी करावी लागेल, फलंदाजीचं कौशल्य मात्र या ठिकाणी दाखवावं लागेल. मानायदेवी राखीव खेळाडू अद्याप पडला नाहीये. टिपला जातोय झेल. राजमान व्हायचं स्थानापन्न व्हायचं आहे. आपल्या सर्वांसाठी बसण्याची व्यवस्था. कमबॅक केलं जातं. या आधीचा चेंडू स्लोअर होता, मात्र या वेळेस मात्र घरचा रस्ता, प्रोव्हेलियनचा रस्ता मात्र या ठिकाणी दाखवला जातोय. मानायदेवी संघाची मात्र सुरुवात मनरूप मिळाले. अवघ्या 3 धावा खर्च केल्यात, परंतु ओ हो हो, ब्लॉक होल मधला चेंडू रिस्टवर्क या ठिकाणी पाहायला मिळाली. एक धाव पूर्ण झाली आहे. निश्चित
उभा राहा. हे कोच.
6. यावेळेस चेंडू हवेत आहे. संगम या फटक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. यावेळेस चेंडू हा मात्र संपला जातोय. ईट का जवाब पत्थर से मात्र या ठिकाणी दिलं जातंय. एक तेरी एक मेरी असं म्हटलं जातंय. या अफलातून गोलंदाजी, अप्रतिम अशा पद्धतीची आणि एक साफ आणि क्लीन ऍक्शन या गोलंदाजाची ओळख आहे आणि तीच ओळख मात्र या ठिकाणी अंकुश. समाप्तीनंतर 3 गडी बाद 13. यावेळेस पाळ्यामध्ये चेंडू होता, भिरकावून दिलाय आणि मात्र यावेळेस फलंदाज मात्र या ठिकाणी दाखवली जाते. ओहो हो, पुन्हा एकदा सेन्सिबल बॅटिंग. या आधीच्या 2 चेंडूवरती 2 उत्तुंग षटकार आले, मात्र तदनंतर रोटेशन ऑफ स्ट्राईक या ठिकाणी. या षटकामध्ये अक्षरशः धावांची लयलूट पाहायला मिळाली. यावेळेस देखील मोठा फटका. जोडीला असलेल्या फलंदाजांना देखील विचार करावा लागणार आहे की आतापर्यंत रोहित आंबेडकर चषक 2026 पर्व 26व्या सामन्यांमध्ये आयनी पंचक्रोशीतील मातब्बर संघांमध्ये लढत मजल मारता येणार नाहीये याची परिपूर्ण जाणीव देखील रोहितला असणार आहे. रोहित मात्र हो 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 हो, अफलातून यॉर्कर पद्धतीचा चेंडू डिलिव्हर केलाय.
यावेळेस भिरकावला चेंडूला.
एवढ्या वरती कुठं मारला नाही.
आणि यावेळेस मात्र झेल टिपला जातो. षटक प्रगती पथावर आहे आणि विकेटचं पतन मात्र या ठिकाणी झाले. पहिल्या षटकामध्ये जशा पद्धतीची गोलंदाजी, हो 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 हो, यावेळेस गोलंदाज आपली चाप जोरदार पद्धतीनं सुरू आहे. चेंडू हवेत आहे.
नको नको.
हलक्या चेंडू. यावेळेस स्लॉट मध्ये चेंडू होता, भिरकावून दिलाय चेंडूला. चेंडू जातोय सीमा पार. मात्र अडवलं जातं या ठिकाणी. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे की तुम्ही एक्सिलेटर कधीही वाढवू शकता.
नो द्याला नाही त्याला.
यावेळेस फ्रीहिटचा पुरेपूर फायदा.
शाबाश शाबाश.
सडक बेधडक दाखवली जाते गोलंदाजाला सडक. चेंडू जातो सीमा. चक्रव्यूह रचलं गेलंय, एक चांगल्या पद्धतीने ठेवलं गेलंय. या ठिकाणी करायचं आहे प्रवीणजी तांबे. प्रथमेशचा हो, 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 एकदा हो, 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 मात्र पुन्हा एकदा प्रचंड प्रथमेश बोर्डसाठी आणि हा पुन्हा एकदा हो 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 हो, काय चेंडू टाक. पुन्हा एकदा हो, हो, पुन्हा एकदा एक टू अंकुश फुलटॉस. मैदान.
मित्रांनो, चेहरे बघा सगळ्यांचे, एकदम खुश आहे कारण की पहिलाच राऊंड मारलेला आहे. या, हे आमचे फलवंत आयकॉन. काय मॅच जिंकलं, कसं वाटतंय?
खूप आनंद झाला. मुंबईत आलेला, 1000 रुपयाचा पेट्रोल टाकून आलोय. पैसा वसूल झाला.
पैसा वसूल.
माझ्या बोलायला काहीच नाही. पैसा वसूल झाला.
मॅच विनिंग भारी.
लास्ट पर्यंत गेलो झालो.
कसं वाटतंय? कसं वाटतंय? कसं वाटतंय? असं असं. आ! मित्रांनो, आता झालेल्या सामन्यामध्ये आपला संतोष रॉयल स्टार हा संघ जिंकलेला आहे आणि म्हणजे मॅन ऑफ the match जर कोणाला भेटेल तर ते हे बघा.
पहिला चेंडू ऋतिकसाठी.
सुरेख अशी गोलंदाजी आणि सुरेख अशी फलंदाजी मित्रांनो टाकले आपल्या संघासाठी आणि आपल्या संघाला विजयी करून दिला आहे.
अनिकेत गमरे यांच्या स्मरणार्थ
आणि टायमावर पवनने सिक्स मारून आपल्या मॅचला जिंकवलंय.
बापू गमरे यांच्याकडून आपल्याला सर्व देणगी
बाई, काय हा प्रकार! मित्रांनो, खरंच म्हणजे हँड्रमच्या चार मॅच जिंकणे आणि ओरमची एक मॅच जिंकणे यात खूप आनंद आहे बेकार.
क्रीडा मंडळ
आणि हे बघा, यांनी आनंद आहे, ह्यांना विचारा.
पुढचा चेंडू आर्यनच्या ऋतिकसाठी आणि तिथं चेंडू हवेत आहे मित्रांनो.
खास मुंबईतून चाकरमाने आले.
चुकी करत नाही.
मित्रांनो, जर कृष्णाकडे
खतरनाक षटकार मारलाय सार्थकने पण आणि आपल्या संघाला एक महत्वाची पारी खेळलाय आणि जिंकून दिलंय. आर्यन आपला बॉलिंग करतोय. आर्यन बॉलिंग बॉलिंग रे आर्यन.
पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, पण याच्यामध्ये सुरेख अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते आईनी ठाकरवाडी या संघाकडून.
सुरेख अशी फिल्डिंग केली भावड्याने आपल्या संघासाठी.
आता मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, पण बॅट आणि बॉल मध्ये संपर्क झाला.
त्यांच्या समोर एक तगडं आव्हान असणार आहे ते फलंदाज. मोठे विध्वंसक अशी फलंदाजी केलेली आहे त्या फलंदाजांचं. यावेळेस पहिला चेंडू आणि पहिला चेंडूला भिरकावून दिलाय डीप मिड विकेटच्या डोक्यावरून. चेंडू जातोय सीमा पार, येतोय दाखवलाय. धावसंख्या थेट जाऊन पोहोचल्या 7. मात्र तद्वत त्याने टाकलेला चेंडू हा कमबॅक केले जाते गोलंदाजाकडून. फलंदाजाला मात्र यावेळेस चेंडू काहीच समजला नाहीये आणि आपल्या गोलंदाजीची छाप जी आहे, जी लखब जी आहे ती दाखवली जाते, कारण नवीन चेंडू आहे आणि या नवीन चेंडूला कंट्रोल करणं ही देखील एक जोखमीची बाब आहे आणि त्या बाबी हे महत्वाचं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज मैदानाच्या दाखल आहे. यावेळेस देखील आपला क्लास, आपले टेम्परामेंट आणि आपली पॉवर शोन करताना फलंदाज घुटना टेक तमाशा देख. फलंदाजाच्या शैलीमध्ये आपण जर बघितलं यावेळेस टायमिंग आहे, मात्र झेल सुटला जातो.
शाबास याला पण मार दे इकडे.
अंतिम चेंडू या षटकातील गोलंदाज यावेळेस स्लॉट मध्ये आणि यावेळेस मात्र झेल टिपला जातोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, मात्र क्रॅश लँडिंग या ठिकाणी होतं. टायमिंग आणि प्लेसमेंट या दोन्ही गोष्टी विफल ठरतायत. फलंदाज मात्र तंबूत माघारी परततोय. पहिला विकेटचं पतन झालंय आणि या विकेटच्या पतनानंच पहिल्या षटकाची सांगता देखील होती आहे. पहिल्या षटकाच्या सांगतेनंतर धावफलकावरती धावा लागल्यात त्या एक गडी बाद 14. पॉवर प्लेचं षटक गोलंदाज अंकुश. या आधीच्या सामन्यामध्ये देखील या गोलंदाजानं खूप चांगल्या पद्धतीची गोलंदाजी केली आहे. स्ट्राईक वरती आपल्याला पाहायला मिळतात फलंदाज योगेश. यावेळेस चेंडू हवेत आणि यावेळेस देखील पहिल्या चेंडूवरती फलंदाजावरती अंकुश दाखवला जातोय. झडप बसवली जाते, चाप मारून फलंदाजाला बाद केलं जात आहे. अफलातून पद्धतीचा स्लोअर वन पद्धतीचा चेंडू होता. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, मात्र टायमिंग आणि एलिव्हेशन चेंडूला या ठिकाणी मिळत नाही. विसरण्यासारखे होते.
चला, वेळ घालवायचा नाहीये. ओहो ओहो, चेंडूला थेट ड्रॉप केलंय डीप मिड विकेटच्या डोक्यावरून. चेंडू थेट चालाय सीमा पार. घरामध्ये दोन विकेटचं पतन झालंय. मात्र यावेळी चेंडू हवेत आणि क्षेत्ररक्षकाच्या कवेत म्हणावं लागेल. फलंदाज मात्र बाद होतोय. लगातार विकेटचं पतन. एक षटकार येतोय, मात्र तद्वत लगेच देखील अफलातून गोलंदाजी करतोय. अंकुश ठेवण्याचं काम मात्र या गोलंदाजानं आतापर्यंत केलंय. गोलंदाज देखील या ठिकाणी सांगून देतोय, अंकुश के पारा उस नाम की पहचान बनाना काफी है. अभि या ठिकाणी नावाची पहचान बनवतोय, नावाची ओळख बनवतोय आणि ते पण आपल्या क्रिकेटच्या कौशल्यातून. संख्या अजून देखील स्थिरावलेली आहे. हो हो हो, या वेळेस गोलंदाज आग ओकताना. प्रमोद उर्फ तुरक्या मैदानाच्या दाखल झाला. निश्चितच या फलंदाजावरती संघाच्या आशाकांक्षाचे ओझं असणार आहे, कारण संघ थोडासा मजदारमध्ये. मात्र काय गोलंदाजी केली आहे अंकुशनं. धावांवरती तर अंकुश लावलाय, परंतु फलंदाजीला मात्र सुरुंग. चेंडू हवेत आहे. मात्र थोडस गटाळ क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. चेंडू निर्जनच्या स्थळी ट्रॅव्हल झाला. वन बाउन्स क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून जातोय. मात्र तद्वत फलंदाजांनी अतिशय पाहायला मिळतोय कुठे तर यावेळेस चेंडू हवेत, मात्र थोडस मिस फिल्डिंग या ठिकाणी म्हणावी लागेल. झेल सुटला जातोय. निश्चितच या आधीच्या षटक संपर्क साधायचा आहे. यावेळेस चेंडू फाईन लेगच्या रिजन मध्ये, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे. एकेरी धाव आणि दुसऱ्या धावेला उलटण्याचा इरादा आतापर्यंत म्हणावी लागेल. मात्र विकेटचं पतन देखील स्क्वेअर. हो हो हो, लगातार रोमांच घेऊन येणारा असतो. यावेळेस चेंडू straight down the ground loft केलाय. क्षेत्ररक्षक देखील या चेंडूवरती चित्त्याच्या चपळाईनं मात्र येतोय. धावसंख्या आतापर्यंत फलंदाजांची तंबूत परतल्यानंतर पुन्हा एकदा शॉर्ट आर्म जॅप पाहायला मिळतोय. एक धाव. पहिला चेंडू अभयचा आणि अभयच्या चेंडूवरती चेंडू हवेत आहे, मात्र चेंडू वन बाउन्स सीमा पार. चेंडू जातोय सीमा पार होतो चेंडू.
ब्लॉक मधला चेंडू हलक्या हाताने कटवलाय, मात्र विकेटचं पतन. फलंदाज मात्र बाद होतोय. अफलातून गोलंदाजी मात्र या ठिकाणी केली गेली आहे. आउटस्विंग पद्धतीचा चेंडू, त्याला ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न मात्र फसतोय. अभय आतापर्यंत मात्र पहिल्या चेंडूवर. पुन्हा एकदा सामन्याकडे जातोय महत्व. यावेळेस पुन्हा एकदा ऑनसाईडला रिस्टवर्क पाहायला मिळाला. क्षेत्ररक्षक डीपमध्ये तैनात आहे, मात्र क्षेत्ररक्षक तर उर्वरित चेंडूंवरती मात्र आक्रमण करावं लागणार आहे. ओहो, यावेळेस आक्रमण पवित्रा घेतला गेलाय, मात्र क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी थोडस फंबल करतायत आणि या फंबलचा फायदा मात्र उचलला जातोय. वेग मात्र फलंदाजाने रोखलाय. पुढचा चेंडू अभयचा यावेळेस फुल केलाय सक्सेसफुल रित्या. चेंडू झालाय गुल, सीमा पार, सक्सेसफुल षटकार साठी उतरले तर विकेटचं पतन झालं, परंतु धावांचा ओघ मात्र काहीतरी थांबवता आला नाहीये. पंचांकडे दाद मागितली जाते आणि फलंदाज मात्र या ठिकाणी बाद होईल. मिसकम्युनिकेशन झालं, कनेक्शन कापलं गेलं गोल क्षेत्ररक्षकाकडून. मात्र 4 षटकाची सांगता झाली आहे. धावसंख्येवरती धावा लागल्यात त्या 45. सामना.